चांगली मेहंदी काढ हा. त्या 101 पेक्षा आमची मेहंदी चांगली झाली पाहिजे हा.
मम्मी, सई हवी होती ना का आज?
पप्पा केवढे चिडलेत माहितीये? हा, लवकर ये.
सईचं सरप्राइज ते मुक्ता सागरचा संगीत सोहळा प्रेमाची गोष्ट मालिकेत पुढे काय घडणार? तर मंडळी चला मग पाहूया.
लवकर ये. हा, एक्स्ट्रा फुलं घेऊन ये.
आजी, हे बघ माझी मेहंदी.
नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट मालिकेची सध्या चांगलीच चर्चा सुरू आहे.
अरे वा वा वा, किती छान मेहंदी कारली ग. पण बाय, तू कोणाबरोबर आली? मम्माने सोडलं तुला?
कारण मुक्ता सागरच्या लग्न सोहळा सुरू आहे. काही दिवसांपूर्वीच मुक्ता सागरचा थाटामाटात साखरपुडा पार पडला.
डोंट वरी, मला मम्मा इथे सोडून गेली आणि मला मुक्ता आईने बोलून घेतलं.
आता लवकरच मेहंदी, संगीत, हळद, सप्तपदी असा समारंभपूर्वक लग्न सोहळा पाहावयास मिळणार आहे.
मुक्ताई, मुक्ताई?
हो.
सई, तुला माहिती का एवढं सगळं डेकोरेशन का केलंय ते?
का?
अगं, तुझ्या पप्पाचं आणि मुक्ताचं लग्न होणार आहे.
मुक्ता सागरच्या लग्न सोहळ्यादरम्यान अनेक रंजक गोष्टी घडणार आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेच्या कालच्या भागात मुक्ता सागरच्या मेहंदी सोहळ्याला सुरुवात होताना पाहावयास मिळाली.
हो, मला माहितीये. काढ ना पप्पा, प्लीज.
चल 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 चल, ये ये बस, ये ये ये, ये.
यासाठी मुक्ताने खास सईला बोलून घेतलं असलं, त्यामुळे सावनी सईला मुक्ताकडे सोडायला जाते.
Sai, what a pleasant surprise.
Yes, surprise.
पण तेव्हाच तिला व हर्षवर्धनला मुक्ता सागर एकत्र बोलताना दिसतात.
ती बरोबर जो मुलगा लग्न करतो ना, तो मी आहे. आणि लग्न झालं की तुझी मुक्ता आंटी तुझ्या बरोबर राहण्यासाठी आपल्या घरी येणार.
मात्र त्यांना हे कळतच नाही की मुक्ता सागर लग्न करणार आहेत.
काय म्हणतात ते, फॉरेव्हर. पण ही गोष्ट कोणालाही सांगायची नाही, ना तुझ्या मम्माला ना त्या हर्ष काकाला.
त्यामुळे सावनी फक्त मुक्ताकडे सागरची चौकशी करून सईला सोडून जाते.
ओके.
आता उघडतोय.
सईला मुक्ता अँटीचं सागर पप्पाशी लग्न होणार हे कळतं, त्यामुळे ती मुक्ताला आई म्हणून हाक मारताना दिसते.
सरप्राईज.
माय गॉड, किती गोडूल आहे ग ते माझं. Thank you.
Mukta कधीही आई होऊ शकणार नाही.
हे ऐकून मुक्तासह तिची आई, बहीण भावूक होतात आणि त्यानंतर मेहंदी समारंभ सुरू होतो.
आता लवकरच सई मुक्ताला एक खास सरप्राईज देताना दिसणार आहे. हे सरप्राईज सईने स्वतःच्या हाताने तयार केले आहे, ते म्हणजे सर्वोत्कृष्ट आईची ट्रॉफी. हा सई मुक्ताला सर्वोत्कृष्ट आईची ट्रॉफी देताना दिसणार आहे.
तू पण मला सरप्राईज दिलंस ना, पप्पाशी लग्न करतेस ना तू, त्याच्यावर उभा राहायचंय.
हा सई मुक्ताला सर्वोत्कृष्ट आईची ट्रॉफी देताना दिसणार आहे. हे पाहून मुक्ता पुन्हा भावूक झाल्याचं पाहावयास मिळत आहे.
अरे बापरे, या आता काय क्राऊन घालणार आहेस का मला? हळू सावकाश.
आधी तू डोळे बंद कर.
मुक्ता सागरच्या मेहंदीनंतर संगीताचा कार्यक्रम होणार आहे. यावेळी खास स्टार प्रवाहाच्या परिवारातील सदस्यांची उपस्थिती असणार आहे.
बांधल्या जातात, आपण फक्त त्या इथे साजऱ्या करत असतो.
मुक्ता सागर संगीत सोहळ्याला पिंकीचा विजय असो मधील पिंकी युवराज मन धागा धागा जोडते नवा
माझ्याकडे बघत या,
मालिकेतील आनंदी सार्थक, अबोलीमधील अबोली,
खुदकन हसत या, चुकलेल्या जीवनाच्या चालीची झाली आता धून.
तर लग्नाची बेडीमधील मधुराणी असे स्टार प्रवाहाच्या परिवारातील सदस्य हजर राहणार आहेत. तसेच यांचा खास डान्सही पाहावयास मिळणार आहे. दरम्यान मुक्ता सागरचा आतापर्यंतचा लग्न सोहळा निर्विघ्नपणे पार पडताना दिसत आहे. पण जेव्हा सावनीला कळेल की मुक्ता सागरशी लग्न करते तेव्हा ती काय नवा डाव रचेल हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर मंडळी, तुर्तास इतकंच. आपणही मुक्ता व सागरच्या लग्नाला हजेरी लावणार ना, हे कमेंट करून जरूर कळवा व filmi rang वाहिनीला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.
भारताचे प्रसिद्ध ज्योतिषी पंडित रामचंद्र आचार्य यांचे श्री गुरु दत्तात्रय स्वामी ज्योतिषालय संपूर्ण हस्तरेषा पाहून आणि जन्मपत्रिका पाहून संपूर्ण भविष्य सांगणार. खूप वर्षापासून मुंबईमध्ये स्थायिक असणारे ज्योतिषी आपली काही समस्या असो 11 दिवसात निवारण करतात. तुमच्या सर्व प्रकारच्या समस्यांना गुप्त यंत्र मंत्रांनी परिहार करतील. उद्योग व्यवहार, पती पत्नी भांडण आणि लैंगिक समस्या, राजकीय व प्रमोशन, धनप्राप्ती, विदेश प्रयाण, संतान, शत्रुपीडा, कोर्ट कचेरी व्यवहार, स्त्री पुरुष वशीकरण आणि इतर गुप्त समस्यांना शास्त्रीय पद्धतीने, वैज्ञानिक व धार्मिक पद्धतीने परिहार करतील. धनवश, जनवश, राजकारण, शत्रुनाश, स्त्री पुरुष लग्न, सालावळी, गुप्तरोग, मानसिक वेदना, काही समस्या असो, फक्त एक फोन मध्ये सर्व समस्यांचे निवारण करणार. आत्ताच फोन करा. केरला श्री चामुंडी माता भद्रकाली देवी विशेष पूजा शक्ती प्राप्त तज्ज्ञ गुरुजींकडून 100% सर्व समस्यांचे 11 दिवसात खात्रीशीर निराकरण केले जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9967966665.